हे आमच्या साईने अशी सजावट केली आहे. टेबलवरती क्लॉथ टाकलाय, समोर चकना ठेवलाय, दोन ग्लास ठेवलेत.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? तर Vivek and Neha व्लॉगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आज वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा व्हिडिओ आला नाही तर कसं होईल, तर असं नका समजू मित्रांनो की व्हिडिओ येत नाही म्हणजे आम्ही तुम्हाला विसरलो. तर असाच नवरा जन्मोजन्मी भेटावा,
तुम्हाला पाहिजे तसा, म्हणजे त्यांना पाहिजे तसंच ना.
प्रत्येकीला प्रत्येकीचा नवरा प्रिय असू दे, प्रिय असतो, जसा मारणारा असू दे, भांडणं करणारा असू दे, कसलाही असू दे, असला खडूस असू दे, तरी पण प्रिय असतो.
हा म्हणजे तोच.
म्हणून आज उपवास केला जातो. तर चला, आज काय जास्त लेक्चर वगैरे देणार नाही, कारण माझ्या तोंडातला आलेला आहे, मला बोलायला त्रास होते. तर आजचा सगळा व्हिडिओ तुम्ही ह्यांच्या आवाजात ऐका. तर चला मग आज काय होतं.
आणि मित्रांनो साई बघा सकाळपासून साफ आहे. आमच्या साईने अशी सजावट केली आहे. टेबलवरती क्लॉथ टाकलाय, समोर चकना ठेवलाय, दोन ग्लास ठेवलेत आणि स्वतः माझ्या खुर्चीवर आरामशीर बसलाय.
आणि आमच्या घरामध्ये तुम्हाला काहीतरी चेंज दिसत असेल तर तो कमेंटमध्ये सांगा की काय चेंज दिसतोय तुम्हाला.
हम्म. तर हा असा समोर देवघर आहे, कपाट ठेवलाय. तर आज थोडं बहुत जरा व्यवस्थित ठेवायला मदत झाली.
आणि
आता बघूया.
आणि मित्रांनो, खूप जणांची इच्छा देखील पूर्ण झाली, कारण आमचा जो पसारा वाटत होता तो आम्ही थोडासा कमी केला आहे.
कमी केला.
तर आता थोडीफार साफसफाई झाली आहे, आंघोळ वगैरे झाली.
आता आता थोडे मिनिटांनी आम्ही उठलो उठलो. आता ते पप्पा मम्मी ब्लॉग काढायला मी काढलो.
आता मी स्वयंपाक स्टार्ट करते आणि आज साई पूजा करणार आहेत, तर ते पूजा कशी करतात ते पण मी तुम्हाला दाखवते.
आता साईला शूटिंग निघाला बघा. आता मी मी पप्पा मी साफ केलं इथलं सगळं.
तर चला, स्वयंपाकामध्ये आज काही थोडंसं साधंच बनवणार आहे, कारण आज दोघांचाही उपवास आहे त्यामुळं.
ही पोळा टायमिंग. आता थोडं मिनिटांनी ना आम्ही आहे ना हे करणार आहोत.
आणि तरी
आम्ही मम्मी नाही करणार आहेत.
मी पण पकडला बरं का बायकोसाठी उपास.
आज तवा आहे मला माहिती आहे.
कसं वाटते सांगा बरं.
पौर्णिमा आहे.
सगळ्या नवऱ्यांनी धरावा, उद्या ए उगा तुमच्या नावाने सगळे ओरडतील, म्हणतील म्हणून तू उपवास धरलास, पण माय आमच्या पण
बघा, ऐकलं का मम्मीच? ऐकलं का आवाज आला का मम्मीचा? मम्मीचा आवाज आला?
अरे
ती आज
बायका बोलतात.
अरे नाही, ह्याच टायमिंगला वर्गामध्ये हातावर मेहंदी काढून गेलो होतो.
बरं, चला आपण पुढचा कॅमेरा दाखवू सरप्राईज.
तर मेहंदी काढल्यामुळं माझ्यामुळं अख्ख्या वर्गाला मार खावा लागला होता.
चला चला,
पूर्ण वर्गाला सरांनी मार मारलं होतं. आणि कोरडे सर नाव होतं त्यांचं. तर कोरडे सर, हां, तर कोरडे सरांनी आम्हाला जाम दोपटला होता.
हा,
हातावर छड्या छड्या नुसत्या दिल्या होत्या. अख्खा वर्ग मला शिव्या घालत होता.
आणि जे आमचे व्हिडिओ
अजून सुद्धा ते विसरले नाहीत.
मी स्टार्ट केलाय.
ग्रुपवर आणखी सुद्धा चॅटिंग करतात.
आणि मित्रांनो जे आमचे हे व्हिडिओ बघतात उस्मानाबाद म्हणजे धाराशिवमधून जे आमचे फ्रेंड्स आहेत त्यांना कोरडे सर कोण आहेत ते माझ्या पण क्लासमेट्स आहेत आणि यांचे पण क्लासमेट्स आहेत, त्यांना सगळ्यांना माहिती आहे. खूप मस्त होते ते टीचर, आम्हाला खूप छान शिकवायचे. त्यांचा स्पेशल
पण मारायचे पण तेवढेच.
लय बेकार मारत होता मला.
मुलांना तर जास्त मारत होते मुलींपेक्षा.
डबल डबल असं पाडलं.
उलट्या हातावर खेळत होतो उलट्या. मित्रांनो, जुन्या आठवणी ताजी झाली मेहंदीवरून. तर हिने पण मेहंदी काढली. बघा, दाखवलं मेहंदी.
नाही रंगली का नाही, माझ्या नवऱ्याचं प्रेमच नाही माझ्या.
बघ. असू दे, मेहंदी येते, नवरा थोडीच आहे.
रंगली तर रंगली, नाही तर गेली उडून.
<laughs> नाहीतर बंगली. तर मित्रांनो बघा, या अशा प्रकारे मेहंदी काढलेली आहे.
ह्या हातावर नाही काढलेली, कारण ह्या हातावर माझ्या मुलांनी काढू नाही दिली रात्री.
हम्म, रात्री उशीर होत होता, त्याला भूक लागली होती, नाही काढली. हा बघा, इथं बसलाय ब्लॉगिंग करत आणखी. हम्म.
हॅलो गाईज, मग अशी आपण तुम्ही ब्लॉग बघितला असेल काढलेला मी. आता जायला मी बघा इथं मम्मी तयार झाली.
हॅलो गाईज,
अगं इथं पप्पा
हाय, कुठं का दिसायला एवढं?
उजेडाचं
हम्म.
तिकडे लांब आहे का?
तर हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. अं, आता बघा, आम्ही तयार झालोय आणि आता मॅडमला घेऊन चाललोय वटसावित्रीच्या पौर्णिमेला, म्हणजे वडाला फेऱ्या मारायला, है ना?
तर कसे दिसते मग कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आज काय एवढी जय्यत तयारी झाली नाही, कारण घर बदललं आहे त्या त्यामुळं तरी पण जेवणाचा व्हिडिओ वगैरे आम्ही दाखवला नाही, स्किप केला.
अं, सामान शिफ्टिंगमुळे एवढी तयारी करता आली नाही मित्रांनो तरी. हम्म.
तर बघू संध्याकाळी दाखवत आला तर नक्की दाखवेल. तर चला आता आजचा आजचा आमचा हा दोघांचाही लुक आहे आणि आमचे आज येतील रील्स वगैरे, तर नक्की पहा आणि शेअर करा, शेअर करा तेव्हा तर
हम्म, घर आवरण्यामध्ये तुमचा वेळ गेलाय. अं, मित्रांनो, welcome back. पण आता निघालोच घरातून. आता पाऊस आलाय, पाऊस आल्यामुळे थांबावं लागलाय. तर अं,
पीछे देखो.
आता पाऊस पावसात कशी बशी पूजा करते इकडं बरं. पाऊस आहे मित्रांनो, सगळा पोपट झालाय. तर अं, बघितलं तुम्ही, पाऊस चालू आहे. वर पावसामध्ये बघा आता फेरे चालू आहे.
अ, दोन्ही वड्याला आणि ह्या वड्याला.
हम्म. हम्म.
साजीर रूप तुझ दडल मनात ग, आईना विलाज तो तुझ्या पुढ. सुखमंदी नांदू दे तुझ्या माझ्या जोडीला, साकड मी घालतो देवाकड. तुझ्यासाठी फिरतीच गान गातोया, रूप तुझ पाहुनी शिवार झुलतया. तुझ्या संग जिंदगीच सोन झा.
तर अ, मित्रांनो, पावसामुळे अ, सकाळ थोडा
फक्त भिजलो होतो आमचं. सगळा वटाभाव झालाय आणि सगळे गेलेत पळून.
हम्म, हम्म.
तर मी आणि यांनीच थांबलो.
पण नाही तर पावसामुळे कोण थांबणार आहे इथं?
तर चला आता
व्हिडिओ काढून एन्जॉय करून झालाय. तर आता घरी जायची वेळ आली. हम्म. तर अ, आता म्हणजे भेटलेले आहेत, अ, मित्रमैत्रिणी भेटले होत्या, काहींनी ओळख दिली, काहींनी नाही दिली. तर असं दुनिया गोल आहे, पण दुनिया गोल आहे एवढं लक्षात ठेवा.
असू दे, चलता रहता है, नेक्स्ट टाइम देख लेंगे.
तर चला मग आता घरी जा.
फिरून फिरून एकाच ठिकाणी कधी ना कधीतरी यावं लागतं,
हं, हो हो. <laughs> चला.
असं काहीतरी म्हणा.
हे बघा, हा हा बंदर. हं. भिजला.
तुमच्या दोघा दोघाचा बापलेकाचा चालत येतानाचा काय. कम बॅक मित्रांनो, आता घरी आले आणि पावसाने थोडीशी भिजले होते पण येताना पाय आणि आमच्या इथं वडाचं झाड होतं, तिथं पण मी दर्शन करून आले आणि आम्ही समर्थाच्या पण मंदिरात गेलो होतो, पण आज खूप पाऊस असल्यामुळे सगळीकडे बंद होतं, तर तिथे तुम्हाला दाखवता आलं नाही. आणि आज पावसाने इतकी हे केलं ना की सगळ्या माझ्या मैत्रिणी वगैरे होत्या, तर त्यांच्याशी काही इतकी भेट होऊ शकली नाही. मागील व्हिडिओमध्ये तू त्या तुम्ही त्यांना पाहिलंच असताल. तर चला मग या वातावरणामुळे असं घडल्यामुळे आम्ही काहीच करू शकलो नाही. तर आज आहे साईच्या बाहेर, जेवढा व्हिडिओ बनवला आहे तेवढा तुमच्यापर्यंत आणण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर चला.